मोहिनी, ओय मोहिनी, काय होय बापा, हे झोपाची काही पद्धतच आहे काय? 8 8:30 वाजून गेले तरी सारे लोक उठले गावातले आणि झोपलीची झोपलीच आहे ही अजून महाराणी। अय मोहिनी उठ ना बापा, काय झोपाचा टाइम आहे का ह्या? ते बापाचं घर आहे काय? झोपूनच झोपून राहिली बापा. हा ते एकटी कामं करून राहिली, तू झोपलीची झोपलीच आहे. अरे राजेश, काऊन तब्येत गिब्येत चांगली नाही काय? हा रात्री साजरं खाल्लं पेल्लं झोपली आणि आता बिमार पडली काय हे?
नाही आई, बिमार काय आहे ते, चांगलीच काय. मग आणि तर उठली होती सकाळी, उठली थंडी आहे थंडी आहे केलं आणि झोपून गेली अजून. मग मॅच तिच्या अंगावरचं ब्लँकेट ब्लँकेट काढून ठेवलं, म्हटले झोपन झोपन म्हटलं तरी झोपली आई पाय ना. मोहिनी, अय मोहिनी, मोहिनी.
काय हो राजेशजी, काय कल्ला करून राहिले? अक्कल नसल्यासारखे नाही रे. हा मार कल्ला करून राहिले, झोपले तर झोपूही देत नाही जराभर.
भयाड तोंडाचे, मलेच म्हणतो अक्कल नाही तुम्हाला, तुला किती अक्कल आहे पाहिलं पहिले. वाजले पाय पहिले किती घड्याळीत पाय, 8:30 वाजले म्हटलं, झोपाचा टाइम आहे का ह्या? घरातले सारे उठून गेले ना 6 वाजता आणि तू झोपलीची झोपलीच आहे अजून. ते छाया तो पोरगं एवढूस ते उठून गेलं ना सकाळी सर.
बापा तुमच्या बहिणीला तर वज्रच काम आहे इथं, काय पाहायला लागते नागरच तोडते तुमची बहीण. उठते सकाळी तर उपकारच करते मायावर. सारे उठते मग मी उठू काय? सगळे एकसारखेच असते काय मग? काय बाई लयच तोंड फुटलं तुला तर, लयच बोलून राहिली जरा जास्त. आते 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 बाई, तुम्ही कधी आल्या? तुम्ही तर होते नाही ना इथं, हेच होते एकटे राजेशजी, तुम्ही कधी आल्या मग? बरं झालं आली मी, मला माहीतच पडलं कसे बोलता तुम्ही दोघे जण एकामेकाले तर. नाही बाहेर काही माहीत पडत नाही, खोलीत बरोबर माहीत पडते तुमच्या, काय बोलता कसे वागता. नाही तो तुले म्हणते, तू त्याला त्याची अक्कल काढून राहिली, तो तूही अक्कल काढून राहिला, बस एकामेकाची अक्कलच काढत राही ना. आता बाई कसे बोलते मग हे? हा तुम्ही सांगा मला, सगळे माणसं एकसारखेच असते काय? घरातले म्हणा का गावातले म्हणा का कुठचेही म्हणा, सारे अलग अलग असते. मग हे कसे म्हणते सारे उठले तर तू उठ, सारे झोपले तर तू झोप, असं असते काय कुठं? कोणाला झोप येते कोणाला नाही येत, कोणी लवकर उठते कोणी नाही उठत, असं थोडी असते काय सारे सारखेच असते म्हणून. चल आता जास्तीच्या गोष्टी नको करू इथं, चल होय बसली होय, बसली झाली ना, चल उठ आता, उभी होय आणि चल लाग कामाला लाग, चहा पाणी घे पहिले.
अशीच बोलते आई, आपण इले काही बोललो का हे का नाही, अशीच बोलते एकाचे दोन दोनाचे चार.
तुम्ही तर भले साजरेच बोलता, काय पाहा लागते काय, किती चांगले बोलता तुम्ही माझ्यासोबत, जसं काही फुलंच पडते माझ्या अंगावर. तुम्हाला तर काटेच रुत्ते माहीत बोलण्याचे. हा जाय आता, गोष्टी कमी कर. अन पोट बसलं का तुया रात्री दुखेत? हा बसलं काय म्हटलं, नाही तर दवाखान्यात चालली जाय आज, घेऊन जा जोरीले दवाखान्यात. बसला आता बाई, पोट बसलं बाई, आता पोटगीट नाही दुखून राहिलं, दुखत होतं पायटीपर्यंत, मग झोपली का नाही तर बसूनच गेलं. आता बाई चहा का तुमच्यासाठी करून? नाही पेली मी चहा घे पेली, सगळेच पेले, तूच राहिली प्यायची, जाय स्वतः पुरता कर आता ना, पिऊन घे. चहाही पेले सारं झालं, मग मला उठवायची काय घरी येऊन पडली होती काय माहीत, मायानं काय अडलं होतं तर, जसं काही मायाच्या अडते घरात नाही. मग बोलली ना तर मग भलं येईल दुखते यायचं, पण नाही उठ उठ, कायसाठी उठवते काय माहीत, झोपू दिलं असं घंटाभर तर किती चांगलं वाटलं असतं. साजरं स्वप्न पाहून राहिली होती मी.
अव जाय व, सपनाच्या दुनियेतून बाहेर ये, स्वप्न सुंदरी. जाय आता, बाहेर जाय आणि कर कामं कर जराशे, झाडू माडू लाव, पोचा गिचा कर जरासा.
आई काय म्हणते मग छायाचं? हा आलता काय त्या जवळचा फोन घेऊन आला होता काही? जराशी मला ते नाराज नाराज दिसून राहिली, उदास दिसून राहिली.
अरे राजेश काय सांगू तुला आता, आलता त्या जवळचा फोन तिले आला होता. आता म्हणे तू येत नाही, हे भांडण करून आली वाटते तिथून. तर इले फोन केले ते ना, लय फोन केले, हे काही उचलाले खाली नव्हती, इकून तिकून उचलला तर मी येत नाही म्हणते. तर मग ते नाही इले म्हटलं त्या दिवशी, आता तू येऊच नको म्हणे, आता मी लग्नच करतो म्हणे दुसरं, असे म्हणून राहिले होते म्हणते. तर आता त्याच्यासाठीच मला ते असं बोलणं होतं. आणि आता हे विनोद गेला तिकडे, तर ह्या तिकून आल्यावर पाहा लागन नाही काय कसं होते काय होते ते बाबाला सांगा लागन हे गोष्ट. आता ते बाबा म्हणून माझ्या कानापर्यंत गोष्टच नाही आली म्हणून अजून, असे कसे म्हणून तुम्ही घरातल्या घरात घालून बसले म्हणून.
आई मी काय म्हणतो, आज मला सुट्टी आहे, चालतं काय जराशी येऊ तिच्या सासरवाडीतून जाऊन छायाच्या, काय म्हणते काय नाही, परस्पर भेटलेलं बरं राहीन. आता कसं फोनवर बोलणं कसं अन समोरासमोर भेटणं कसं, ते काय म्हणते आपण काय म्हणतो तेव्हाच समजेल ना आपल्याला. हा मग पाहू समोरचा निर्णय घेता येते, मग काय घ्यायचा आहे तर करशील तर कर म्हणा, मग आम्हाला पाहता येते आमच्या बहिणीसाठी, आमची काही बहीण आम्ही काही नाही करू देणार आहे. पण आता तर लक्षात घ्यायला लागलं नाही कोणाची चूक आहे कोण बरोबर आहे.
असं म्हणतं काय रे? ठीक आहे मग पाहू काय विचार होते काय नाही. तर मलाही असं थोडंसं वाटून राहिलं होतं का भेटाव बोलाव, कारण का तिच्या सासूनं मला सांगितलं होतं फोनवर, मीच केला होता फोन त्या दिवशी. तर त्या म्हणे म्हणे नाही म्हणे बापा आमची काही चूक नाही म्हणे, तुमची पोरगीच मोठी तनफन तनफन करते म्हणे बापा, नाचतेच म्हणे जशी घरभर म्हणे. मग आता काय करावं म्हटलं बापा, हां सांग काय करावं आता आपण, बोलावं काय न म्हणावं काय. आता हिची चूक आहे म्हणते, पण आपल्याला समजलीच नाही अजून कोणाची चूक आहे ना काय आहे. तर मग हिची ननद आली म्हणते, ननद आली तर कामधंदे करते म्हणते तशी, हे म्हणते का मलाच कामं सांगते म्हणते सारे. मग आता कामं तर करायच लागते रे, कामाला भिवून चालते काय, घरातलेच घरातले कामं सांग बरं. माझी पोरगी असो का सून असो का मी स्वतः असो, कोणी असो, जगातली कोणती बाई असो, कामं तर करायच लागते राजा. कामासाठी तर बाईचं जीवनच आहे राजा. सांग काय करता आता?
ठीक आहे आई, चल मग आज येऊनच जाऊ जरासं, माहीत पडते काय होते काय नाही तर.
बरं चल मग, ते बाबाले जाऊ दे, वावरात जाऊ दे जरासं, येऊन जाऊ तिकून बोलून भेटून काय म्हणते, त्याच्यानंतर मग घेता येते आपल्याला निर्णय. आपण काही पागल थोडीच आहे, काही निर्णय नाही घेता येत आपल्याला कोण्या गोष्टीचे, येईलच थोडी घेता येते. मोहिनीचं बरं आहे, मस्त झोपली राहते, दोन शब्द ऐकून घेते कोणाचे, शिव्या द्या का बोला का काही करा, मना का बोला माय पोटाले घाला म्हणते, बस काही बोला ना काही म्हणा, जे आला ते खाऊनही घेतो, सगळं करून घेतो. माय पण तसं होतच नाही कोणतं काय माहीत, कामही करत नाही कोणते. मोहिनीचं खरोखर चांगलं आहे पण काही असो, पण बेज्जती किती सहन करायला लागते गड्या ह्या गोष्टीसाठी. किती बोलणे खाते ते, नवऱ्याचे खाते, सासूचे खाते, साऱ्या गावाचे बोलणे एकटीच खाते, तरी तिचं पोट भरत नाही बापा. बोलणे बोलणे खातेच खाते, शिवाय ऐकते त्याच्या.
काय करून राहिली तू आता? काही नाही आता बाई, आता कुकर लावला, आता म्हटलं बाकीचं करतो बाबा. आता चहा पाणी नाश्ता तर झालाच, तर म्हटलं आता करतो. काऊन काय म्हणत होते सांग ना. अहो मी म्हणत होती का आता वरण भात झाला का नाही तुया? आता पटकन 2-4 पोळ्या टाकून दे. भात एक एक दोन दोन पोळी जेवतो आम्ही राजेश न मी, आणि जरासं बाहेर जायचं आहे आम्हाला, तर मग आल्यावर सांगन तुला लागन तर, पण जेवून जातो म्हटलं जरासं उपाशी गेल्यापेक्षा. किती टाईम होते ना किती नाही. आता बाई कुठं चालले एवढा अर्जंट आणि दोघंच जण? अव आता काय सांगू तुले, छायाच्या सासरी जातो म्हटलं. छाया आता कितीक दिवस राहीन इथं नाही काय? आता हाशी खुशीत आनंदात पोरगी राहिली, 2 महिने नाही 4 महिने राहिली तर मला काही गम नाही बापा, 12 महिने राहिली तर काही टेन्शन नाही आहे, मी टेन्शन नाही घेत त्या गोष्टीचं. पण आता ते थोडीशी उदास आहे आणि घरी काहीतरी चालू आहे वाटते तिची, आता जाऊन पाहतो म्हटलं जराशी. काही उष्णीत झालं नाही पाहिजे बाई, पाहायला लागत काय आपल्याला मग? आपणच मायबाप आहे तर आपल्यालाच लक्ष द्यायला लागेल ना पोरीच्या घरातही. हो आता बाई, रात्री फोन आला होता वाटते त्याला कोणाचा इथं. मी कधी तिकडे गेली का नाही त्याला जेवासाठी आवाज द्यायला, जेवल्याच नाही तर रात्री, तर आवाज दिला तर फोन आला होता, फोनवर बोलून राहिला होता, त्या लढून नाही राहिला होता. मग म्हटलं काय झालं म्हटलं येईल, पण म्हटलं आपण काय विचारू बाबा, म्हटलं आपण विचारन अजून उलटा सुलटा बोलून येईल, अजून राग येऊ शकते म्हटलं, किंवा वाईटही वाटू शकते म्हटलं, म्हणून मी बोललीच नाही मग. असं बरं ठीक आहे, मी काय म्हणतो तिला सांगजो गिंजो नको, तिला नको सांगू आणि ह्या चबरीला नको सांगू आपल्या घरच्या. ते चबरी नाही तर बातच जाऊन सांगते इकडले तिकडे, आणि घरात तर सोडते बाहेर जाते म्हटलं, बाहेरल्या बायकाजवळ बसाले तिथे गोष्टी करते मार. ठीक आहे ना बाई, कोणालाच नाही सांगत मी, जा तुम्ही. विचारले तर सांगून देत, आता पहिले बरं नव्हतं तर दवाखान्यात गेल्या म्हणून सांगता येते काही. हो हो सांगून देजो, असंच असंच सांगितलं बरं नाही, नाही तर कुठं गेल्या काय गेल्या विचारपूस जास्तीच्या करते नाही काय. ठीक आहे मग या पाय कर मग 2-4 पोळ्या टाक गरम गरम, येतो मी जराशी जाऊन तिथून. काय आता पहिले किती टेन्शन आहे बापा पोरीचं, सांग पोरीचं टेन्शन, पोराचं टेन्शन, सुनायचं टेन्शन, कोणा कोणाचं टेन्शन घ्या बापा आता म्हाताऱ्या जीवानं. पाय त्याच्याच मग आता म्हातारपणात. चला बापा बरं आहे, आपण तरी घर सांभाळून घेतो, नाही तर किती टेन्शन राहिलं असतं. आणि ह्या मोहिनीसारखेच जर असले सगळे तर कसं जमलं असतं. तरी बरीच आहे म्हणा ती, एवढी काही बेकार नाही आहे. काय म्हणता बापा आता याच्यापेक्षा बेकार बेकार सुना आहे लोकांच्या जावा आहे. वैशाली ताई काय म्हणे वाते बाई? हा मला तर तुम्ही कोणत्या गोष्टी सांगतच नाही हो घरातल्या, पण मी घरातली नाही काय? मला कोणत्याच गोष्टी नाही सांगत ना, सांग करतही असल्या तर मी आल्यावर तुम्ही गोष्टीच बंद करून देता काऊन? पण अशी काय गोष्ट आहे का माझ्यासमोर तुम्ही कोणत्याच गोष्टी करू शकत नाही? कुठे आहे गोष्ट? कोणती गोष्ट? कोणत्या गोष्टी केल्या आम्ही? अहो आत्याबाईची तब्येत नाही ना चांगली तर दवाखान्यात जातो म्हणे बाई, एवढं म्हटलं मला आत्याबाईनं, बरं लागत नाही म्हणे, अंगाला अशी थंडी थंडी लागून राहिली म्हणे, तर जातो म्हणे, जाऊन पाहतो म्हणे जराशी दवाखान्यात. काय वैशाली ताई तुम्ही बी थंडीचे दिवस आहे तर थंडीत अंगाला लागणच ना, साऱ्याच्याच अंगाला लागून राहिली थंडी. खरंच मोहिनी तुला पाहून तर वाटूनच नाही राहिलं मला तुझ्या अंगाला थंडी लागून राहिली म्हणून. सकाळी उठली चहा पाणी पेली तोपर्यंत तर चांगला लंब लंब जंपर घातलं होतं त्या, आता आली का आपलं जुन्या अवतारावर अजून नाही टिकली नाही लावत काही नाही लावत, कशी दिसतं होते भोंडी बुची, जराशी लावत जाणं साजरं दिसते. हातात बांगड्या नाही राहत माय, कशी राहते ना कशी नाही मोहिनी, साजरी राहत जाय. फक्त ते एक सोन्याचा नेकलेस घालून घेतो बाबा, रोजच्या रोज तुटत नाही फुटत नाही काय तर तोच घालतो रोजच्या रोज, काढून ठेवतो आता तुटून जाईन नाही तर.
अहो वैशाली ताई, एवढं मोठं घातलं ना तर मला कधी अंगाला कचकचच लागते. हे साडीच तर मग करत नाही घालाले, पण आता आत्याबाईच्या घालायला लागते मला, नाही तर साजरी ड्रेस घालतो मी. मला तर लय आवडते ड्रेस घालाले, पण काय करू, आत्याबाई घालू देत नाही ना. आता कधी आत्याबाईचा विचारच नाही करत मी, मस्त कनी त्या नाईट सूटच आणतो आता. पण हे आत्याबाई तर सोडा, माझ्या नवरा तर आत्याबाईपेक्षाही भारी आहे बाबा. सासू नसली तर चालते, पण ह्या नवरा सासूपेक्षा काय कमी आहे. <laughs> मस्त आहे हो मोहिनी तू. हा खरंच आहे, पण बापूजी हाय गी आत्याबाईच्या बरोबरीतच, आत्याबाईच्या बरोबरी पुरी करून टाकते ते. मग नाही तर काय वैशाली ताई, तुमच्या दोघीचे नवरे पुरले बापा, परीचे तुमचेही, पण माहिती काय भाऊजी पुरले, ते बापूजी पुरले, पण हे नाही पुरले तुमचे भाऊजी, काय म्हणते बापूजी पुरले नाही म्हटलं. अरे बापा तुम्हाला काय सांगून रे, टचक किचक बोलतच राहते मला. बरं झालं का मी त्याला पुरून उरतो, नाही तर काय मग बापा येईन मग काय केलं असतं काय नाही तर. बापरे किती चांगलं वाटून राहिलं इथं, सूर्य निघाला, मस्त ऊन लागून राहिले अंगाले. तसे सकाळी सकाळी ऊन घेतलं पाहिजे अंगावर माणसानं. हा पण आपल्याला काय बापा, घरातल्या घरात राहतो आपण, ऊनही दिसत नाही, सूर्य दिसत नाही, काहीच दिसत नाही. इकून तिकून निघालं तर सासूला असं वाटतं का चोनक्याच करते मैसून, म्हणून कोणी बाहेर निघायची इच्छाच करत नाही. आता निघा लागत जाईन भले, मस्त बसत जाईन मी येऊन इकडे उन्हीत मस्त बाहेर. सूर्याच्या उन्हीत बसल्यानं म्हणते काहीतरी भेटते म्हणते आपल्याला, कोणतं तरी जीवनसत्व भेटते म्हणते. काय माहित बापा, आपल्याला एवढं शिकलंच नाही तर काय माहित काय भेटते ना काय नाही. जाऊ दे, अंगाला तर साजरं लागते तेवढं पाहावं आपण, काही भेटो तिकडे. बापा ऊन काऊन राहील का मोहिनी? बरी बसली उन्हीत असतं, लय दिवसानं दिसली, घरातल्या घरातच राहतं वाटते नाही. येत जा ना जराशी बाहेर तिकडे माझ्या घराकडे. हो काकू, उन्हात बसा लागते ना, किती चांगलं लागते ऊन. ऊन भेटलं पाहिजे म्हणते ना आपल्या शरीराले. मग नाही तर काय व्हिटॅमिन डी भेटते म्हणते ना उन्हीत बसल्यानं. माहित आहे तुला काही? खरंच भेटत असेल काय? पण मला तर माहीतच नाही अजून. सांग बरं, या काकूला माहित आहे एवढ्या म्हातारे असून, मला माहित नाही. आता मी जर असं म्हटलं तर हसन मला नाही. हो हो हो, मला माहित आहे ना काकू. माहित आहे मला काय भेटते काय नाही म्हणून. पण आपल्याला साजरं लागते तर बसा बाबा. नाही काय म्हणते मग तुझी सासू आहे घरी, काय करून राहिली? कामातच आहे वाटते नाही? सुना बसते ना सासू काम करते वाटते तुझी. नाही नाही, माझी सासू आहे घरात बसले आहे. माझी सासू काम नाही करत, आम्हीच करतो काम. आमच्या सासूला काम करायच नाही लागत. सुना आहे ना घरी, मग काय काम करून द्या. सुना काय सुनेपेक्षा मोलकरी नाही ना घरी असं म्हटलं तरी चालते हो काकू. मोलकरी ना घरी असल्यावर खरंच मालकीन बाई काम करत असते काय? पाहिजे बाबा अशी जोऱ्या जोऱ्यानं बोलता, ऐकन गिकन कनी तर तू काढून ना मै बी काढून. इथं गोष्टी करायला आली काय म्हण माझ्या सुनीसोबत. तशीच तर त्या सासूला आजकाल कनी मजा काही बाहून नाही राहिली. जाऊ देवा काकू, हायच माझी सासू तशी, काय करावं आता. आमच्या तर नशिबानं अशी सासू भेटली बापा, आम्हाला लय दुःख आहे. पण काय करता, तुमच्यासारखी साजरी सासू भेटायला पाहिजे होती आम्हाला. अहो मोहिनी, मी काय म्हणतो, तुला तर साऱ्या इकडच्या खबरा राहते नाही का? तर माया पोरासाठी माय गण्यासाठी एखादी पोरगी पाय न असेल तर त्या दूर दूरची कोणती एखादी बहीणच असेल तर पाय माय. होऊन जाईन बाई माया पोराचं लग्न कसं आहे तर बरं राहीन. लग्न गिग्न झालं तर तुलाच आशीर्वाद भेटन माय सगळे. काकू आता माया परिवारात तर कोणती पोरी आहेच नाही बापा. आमच्या तर दोघी बहिणी होतो, आमचे झाले लग्न, बहीण मोठी होती माझ्यापेक्षा. आणि राहिला आता बाकी, तर बाकी कोणाही आहेच नाही माझ्या परिवारात, तर माझ्यापेक्षा लहान बहिणीच नाही आहे दूर दूरपर्यंत. तर मग मी कुठची पाहू? हा वैशाली ताईले आहे हो काकू, वैशाली ताईले आत्याची पोरगी आहे त्याच्या, त्याला विचारून पाहिजे तुम्ही म्हणन तर हा, तर जमन तर जमून जाईल. हो विचारून पाहा लागल हो वैशालीले.
काय काकू काय विचारा लागते?
आली वाटते माझी सासू. कुठे चालले हो राजेजी तयारी गियारी करून?
मोहिनी इथं काय करून राहिली? जा ना घरात. वहिनीला करू लागणार कामं, ते एकट्या एकट्याच करून काय कामं? आईला दवाखान्यातून आणतो मी, जाय घरात जाय.
राजेशजी ऊन खाऊन राहिली म्हटलं सकाळी सकाळी, ऊन किती जरुरी आहे शरीराले.
हा आता 10 वाजताचं ऊन खात असते कोणी नाही, 10-11 वाजताचं ऊन घेत असते काय अंगावर? सकाळचं पाहिजे कोवळं ऊन जेव्हा निघते की नाही तेव्हा, सूर्य निघते तेव्हा हे ऊन घेत असते काय अंगावर काही? मग तर सारा दिवस भरायची ऊन लागते अंगाले, त्यांना तर त्रास होते मग लोकाईले. काय म्हणता काकू, काय म्हणते गण्या, कधी करता गण्याचं लग्न गिग्न?
करू ना रे बाबू करू ना, एखादी पोरगी पाहिजे ना असं तर बापा. पोरीचाच मोठा दुष्काळ पडला रे, पोरीच नाही भेटून राहिल्या. किती पाहून राहिलो किती पाहून राहिलो, एक जण एक पोरगी नाही सांगून राहिलं.
भेटन काकू भेटनच ना, आज नाही उद्या भेटन. आता कोणतं एवढं वय होऊन गेलं त्याचं, भेटणारच आहे.
तसं नाही रे बापा, मी म्हणतो मी आहे तोपर्यंत होऊन गेलं माझ्या पोराचं तर बरं राहीन बापा. त्याची एकाचे दोन करून देतो म्हटलं, मग मी मोकळी होऊन जातो. कसं आहे माणसाला कधी बोलावून नाही सांगता येते काय? काकूला कोण बोलावून राहिलं? काकू कोण बोलावून राहिलं तुम्हाला आता? आता तर गण्या बापूजी एकटेच आहे ना, मग आता कोण बोलावून तुम्हाला?
अहो बिंडोक, कोण्या नक्षत्रात झाली होती तू पैदा? तुला हे नाही समजत का बोलण्याचा अर्थ काय होते तर? देव बोलावून देव वर्त वर्त समजते तुले? मरते माणूस तू कुठे जाते तिथं, तिथं बलावून म्हणते काकू, देव बलावून म्हणते, असं म्हणते.
मला काय माहिती काऊन असे कावर कोर करताय तुम्ही? हा काऊन होता असे मॅच झाल्यासारखे तुम्हीच तर काय माहित कोण्या नक्षत्रातले होय ना कोण्या नाही तर मला म्हणून राहिले तर उलट्या डोक्षाचे हो, उलटे उलटे बोलता नाही रे. चल राजेश जातो मग मी, पाहतो गण्या येईन तर त्याच्यासाठी डबा करून द्या लागते, वावरात जाते तो.
हा काकू ठीक आहे या. तू कोणी जास्त बोलतच नको जाऊ मोहिनी, सांगून देतो मी तुला आता.
जास्त जास्त मी बोललीच काय नाही, काहीच तर नाही बोलली, तुम्हीच नका बोलत जाऊ माझ्यासोबत जास्त. काय होय रे बापा, झाली काय अजून तुमची काचाकीची सुरू? हा घर नाही पाहत, अंगण नाही पाहत, खोली नाही पाहत, अन काय म्हणते काहीच पाहत नाही तुम्ही, जिथं पाहिलं तिथं सुरू होऊन जाता. कमाल आहे बापा तुमची. कसा रे राजेश तू आता एखादं लेकरू होईन राजा तुले, अन काय म्हणते तू असा निरा लहानशा लेकरासारखा करतो, तिले तर नाहीच नाही डोकसं, तुलेही नाही काय? काय आता बाई तुम्ही बी तुमच्या पोरालाच पडावा देता, मला डोकसं नाही म्हणता, तुमच्या पोराला लय डोकसं आहे काय पहा बरं? हा लय डोकसं आहे म्हटलं मला, लय चला काऊ मी तुम्हाला चला की दाखवून कनी तर मग तुम्ही हैराणच होऊन जाल. राहू दे ना माय, राही ना शांत राही ना, जाऊ दे ना जे झालं ते, काय नाही रा किचकिच किचकिच करत राहता.
आई मला हिच्यासोबत बिलकुल राहायचं नाहीये, राहत नाही मी आता हिच्यासोबत, मी चाललो जाईन नाही तर घर सोडून एखाद्या दिवशी.
आता तू मला सांग, दवाखान्यात चालतं मला घेऊन का आता मी बिमारी इथं जास्त करतो, तुमचं ऐकू ऐकू मी बिमारी कमी तर होईन नाही, अजून जास्त होईन बापा. हा काय दवाखान्यात जायची गरज मला, इथंच मरतो ना मी आता घरात. आता बाईची तब्येत खराब आहे म्हणून सांगा, मी जास्त बोलून नाही राहिली, नाही तर सांगितलं असतं तुम्हाला. जा ना माय घरात जा ना, बस ना, जाय घरात जराशी तिला वैशालीला करू लागू हातभार. मोहिनी हात जोडू तुले का पाया पडू बापा तुया आता? आता बाई काहीच नका करू, फक्त तुमच्या पोराला समजून सांगत जा तुम्ही, तुमचं पोरगं कनी जास्तच बोलते मला जरासं. राजेश एवढं नको बोलत जाऊ रे, आता तिची कंडिशन वेगळी आहे ना. हा एवढं नको बोलत जाऊ, तिला खुश ठेवत जाय राजा आता. आणि तिकून येता येता फळं गिळं काय काय आणायचं आहे तर घेऊन येतो जरासं. काय पाहिजे मोहिनी तुला खागीसाठी सांगून दे मले, आणून देतो सगळं. आता बाई मला कनी खाण्यापेक्षा तुमच्या पोराला एवढं सांगा फक्त का चांगला बोलत जाय म्हणून, बस तेवढंच पाहिजे मला. काय पाहिजे मला एवढी काही आशा नाही आहे. हा खातो तर खरीच म्हणा, मी बिना खाल्ल्याची राहत नाही. बाकी मग तुम्हाला काय काय वाटते ते घेऊन ये जा, जे तुम्हाला योग्य वाटते, कारण मला तर काही समजत नाही काय खाल्लं पाहिजे काय नाही म्हणून. मी तर सगळंच खातो, नाही काय म्हणतच नसतो मी, पण काय चालते काय नाही चालत ते तुम्ही पाहिजे बापा बापा, मला काही समजत नाही एवढं. फक्त तुमच्या पोराला समजून द्या जरासं, तिकून आणून कनी तसं सुधरून आण जा. हो त्याला आता सुधराच्या शाळेतच टाकतो तिकडे नेऊन, त्याचं नावच दाखल, त्याचा दाखलाच करतो आता तिकडे नेऊन.
आणि टाकून देतो त्याला एखाद्या शाळेत, तिकून मग शिकून येईन तो कसं राहा लागते म्हणून बायकोसोबत. हाय मायच तर उलटी बोलते तर पोरगं कुठून सारखं सारखं बोलणार आहे. पोरगंही असंच आहे ना, माई अशीच आहे. काहून अशी आहे काय मी बापा, ही मामाजी तर असे बोलत नाही. मला तर वाटते हे दोन पोरं मामाजीवर गेले आणि हे पोरगी आणि हे पोरग माझ्या घरचं मलाच भेटावं हे. हे गेलं याच्या माईवर, बरोबर आहे. म्हणून हे कोणी तीन सारखे आहे आणि ती तीन सारखे आहे. हे पाय त्याच्या बायकोला बिलकुल शब्द बोलत नाही, बोलते ना तर सारख्या तोंडाने बोलते. हे माणूस तर काय माहित बाई याचं तोंड उलटा आहे काय, तर उलटाच बोलते कधी बोलते तर. चला बा, आपलं तर चालूच राहील हे रोजचं, रोजचेच घराणे आहे घरातले. पण तुम्ही लक्ष नका देऊ, याच्यावर लक्ष नका देत जाऊ, सगळ्याच्याच घरात राहते हे. पण काय करता आता, लक्ष देऊन काही फायदा नाही आहे. चला मग मोहिनीला सपोर्ट करत जा फक्त, आणि आपल्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट भरपूर करत जा. कसं वाटते तुम्हाला, काय वाटते, अजून काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे सगळं सांगत जा. तसं तसं मोहिनी फॉलो करते आणि हाईप पण देत जा. आता आपण भेटू का नाही उद्याच्या भागात. आणि तुम्ही सगळेजण कमेंटमध्ये मला चांगले चांगले कमेंट करा, उद्या आपण नाव घेऊ. सगळेजण जे सगळे आपले व्हिडिओ बघतात सगळेजण कमेंट करा, आपण सगळेचे नाव घेऊ उद्या. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओ. तोपर्यंत मोहिनीला रजा द्या आणि मोहिनी कशी वागते ते पण सांगा. चला बाय बाय.